माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नायलॉन रस्सी कारखान्यातील तरुण कामगाराने कारखान्यांमधील मटेरियल गोडाऊनच्या छताच्या नायलॉन दोरीने अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना 9 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 वाजतेपूर्वी गाताची वाडी येथे घडली. ऐन गुढीपाडव्याच्याच दिवशी गळफास घेतल्याने सुभाषनगर परिसरात शोककळा पसरली आहे. किरण मधुकर नवले, वय वर्ष 28, राहणार सुभाषनगर बार्शी असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव असून याबाबत चंद्रकांत बाळासाहेब शेळके, वय वर्ष 43, राहणार बेलगाव यांनी बार्शी तालुका पोलिसात खबर दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किरण नवले हा गेल्या 5 वर्षांपासून मधुसूदन चांडक यांचे गाताची वाडी, तालुका बार्शी येथील नायलॉन रस्सी कारखान्यात ऑपरेटर म्हणून काम करत होता. सध्या त्याचे काम रात्री 8 ते सकाळी 8 या वेळेत होते. सोमवार 8 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास साखर कारखान्यावर तो कामावर आला. मंगळवारी 8 वाजता काम संपवून कारखान्याबाहेर तो आलाच नाही. त्यामुळे कारखान्यात कामाच्या ठिकाणाबरोबर अन्य ठिकाणी त्याचा शोध घेतला असता गोडाऊनमध्ये छताच्या अँगलला किरणने नायलॉन दोरीने गळफास घेऊन लटकलेला दिसून आला. याबाबत बार्शी तालुका पोलिसात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली असून त्याच्या आत्महत्येमागील कारणाचा तपास पोलीस करत असून या घटनेचा अधिक तपास हवालदार राजेंद्र मंगळुरे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.